नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रमुख सात मागण्या या सरकारपुढे मांडल्या असून त्या मान्य करण्याबाबत सरकारकडून विचार केला जात आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अर्थसंकल्प सादर होणार असल्याने त्यापूर्वीच या मागण्यांबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना हे पत्र पाठवून मागण्यांची आठवण करून दिली आहे. त्या प्रमुख मागण्यांमध्ये आपल्या काय काय मागण्या त्या आपण सविस्तर बघूयात. पहिली मागणी आहे ती थकबाकीसह महागाई भत्ता हा मिळावा. जसं की केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढून पन्नास टक्के वाढून त्रेपन्न टक्के इतका करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांनी हा वाढीव महागाई भत्ता मिळाला पाहिजे. नंतर आहे नंबर दोनची मागणी, जुनी पेन्शन योजना लागू करावी. मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर केल्याप्रमाणे सुधारित व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.